सोडून तुम्ही कॅन्टोन्मेंटकडे येताय, नेमकं काय गणित आहे सगळं?
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात मी काँग्रेसच्या वतीनं निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात आहे आणि काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि तो राखीव मतदारसंघ आहे आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाचाही आग्रह होता की मी त्यांच्यावर काम करावं म्हणून, आणि मग शिवसेनेतून मी काँग्रेसकडे आलो. अर्थात ShivSena ही राष्ट्रवादी आम्ही सगळे महाविकास आघाडी सगळे एकत्रित आहोत आणि काँग्रेसच्या वतीने निवडणूक लढणार आहे.
माजी गृहमंत्री देखील इच्छुक आहे, कसं बघताय याकडे?
नाही, पण मग काँग्रेसमध्ये दोन गट पडलेत का? एक गट म्हणतोय अध्यक्ष बदला किंवा कॅन्टोन्मेंट मतदारसंघ नको, एक मतदारसंघ म्हणतोय दुसरा मतदारसंघ द्या त्या बदल्यात, तुम्ही इच्छुक आहे, नेमकं मग काय सुरू आहे सगळं काँग्रेसमध्ये?
काँग्रेसमध्ये गटबाजी अजिबात नाही आहे, पहिले हे स्पष्ट करतो, कुठली गटबाजीच नाही तिथे. दुसरी गोष्ट, मतदारसंघाचं कुणी काय मागावं हे सगळे नेत्यांचा अधिकार आहेत, नेते ठरवतील कुठला मतदारसंघ घ्यायचा कुठला मतदारसंघ लढवायचा. महाविकास आघाडीचे सगळेच नेते एकत्रित बसून त्याच्यावर निर्णय घेतील, त्यात आमचा सहभाग नसतो.
तुम्ही इच्छुक आहे?
मी अर्थात इच्छुक आहे.
मग समोरून बागवे पण आहेत, अनेक जण इच्छुक आहेत,
हो,
म्हणजे
निवडणूक हे आपल्या देशात तर मल्टी कॅन्डिडेचर असतं, त्यात समोर येईल ते उमेदवार. एक राहिला प्रश्न, तिकीट ज्याला पक्ष देईल त्याचं मी काम करेल, ज्याला पक्ष देईल मी त्याचं काम करेल.
तिकीट न मिळालं तर बागवेंचं काम करणार का?
तुम्हाला मिळालं तर ते काम करतील का?
तो त्यांचा ज्यांचा त्याचा व्यक्तिगत विषय, पण मी तरी काम करेल. कारण मी आता काँग्रेस पहा, माझ्याबद्दल तुम्ही आक्षेप घेतला की वडगाव शेरी आणि पुणे कॅन्टोन्मेंट, मुळात कसं असतं की विधानसभा हा एक लार्ज म्हणजे मोठ्या पद्धतीवर असं मोठा विधानसभा मतदारसंघ आहे. तसा तर मी शेजारीच आहे त्या मतदारसंघाचा हा एक भाग झाला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की विधानसभेचे लढण्याचे फॅक्टर्स वेगळे असतात, अनेक समीकरणं त्याच्यामध्ये असतात आणि कॅल्क्युलेशन त्याच्यात असतात, त्याच्यात मी बसू शकतो असं मलाही वाटतं. त्यामुळे मी निवडणूक लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली, त्याचा माझा प्रयत्न चालू आहे.
नाही, सगळे फिरलाय तुम्ही कॅन्टोन्मेंट, अनेक ठिकाणी बॅनरबाजी आहे, पोस्टर पण लागलेले आहेत तुमचे, सगळं पूर्ण अभ्यास झालाय का?
हो हो हो, अर्थात.